एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. हम तुम्हारे साथ है तो अरे तडीपार गद्दार अमित शहाचं करायचं काय? अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय?
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. अरे भाडकाव अमित शहाचं करायचं काय? अरे कुत्र्या, अमित शहाचं करायचं काय? अरे तडीपार अमित शहाचं, अरे लुत्र्या अमित शहाचं करायचं काय? अरे चोरट्या अमित शहाचं करायचं काय? अरे 12 बोड्याच्या अमित शहाचं करायचं काय? एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. भारत देशाचं पुरोगामी म्हणणारा महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला दलितांचे मुडदे पाडले जातात, दलितांचं हत्याकांड घडवलं जातं, त्या त्या वेळेला त्या गोष्टीवरनं त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी भाजपने सोडलेले त्यांची टिनावर वाचाळवीर असं चुकीचं वक्तव्य करतात आणि लोकांना डायव्हर्ट करतात. तडीपार असलेले केंद्रीय गृहराज्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, त्या अमितभाई शहांचा RPIच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो. त्या अमित शहाला आम्ही सांगू इच्छितो, अरे अमित शहा, तुला गृहमंत्री पदाची जी खुर्ची भेटलेली आहे, 33 कोटी देवाच्या कुठल्या देवानं दिलेली नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्यानं दिलेले आहे. याची थोडी जनाची नाही मनाची लाज ठेव, आसन तर लाज ठेव. परभणीमध्ये जे हत्याकांड घडलं, हे परभणीमधलं हत्याकांड सरकार पुरस्कृत आहे. पोलिसांना हाताशी धरून दलित कार्यकर्त्यांचे मुर्दे पाडले गेले. सोमनाथ सूर्यवंशी हा LLBचा तिसऱ्या वर्षाचा स्टुडंट होता, तो आंदोलनामध्ये नव्हता, मात्र त्याचा जाणून बुजून मुर्दा एवढ्यासाठी पाडला पोलिसांनी, कारण पोलीस अत्याचार करतायत, पोलीस तोडफोड करतायत, अरे नव्हे पोलीसच जाळपोळ करतायत. याचं चित्रीकरण सोमनाथ सूर्यवंशी करत होते, म्हणून त्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून या पोलिसांनी पोलीस लॉकअपमध्ये केलेला आहे. 65 वर्षाचे पॅन्थर विजय वाकोडे, जो व्यक्ती जर्जर आजाराने बिछाण्यावर पडून आहे, तो माणूस आंदोलनामध्ये सहभागी सुद्धा होऊ शकत नाही, त्या माणसावरती गुन्हा दाखल केला आणि वयाच्या 65व्या वर्षी धक्का बसून त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे. हे दोन खून परभणी पोलिसांनी पाडलेले आहेत. त्या पोलिसांवरती तो जो कोण आहे LCBचा, लोकल क्राईम यांचा LCBचा PI Borgand म्हणून जो आहे बोरगंड, त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी वृत्तीची आहे. भीमा कोरेगावमध्ये दंगल घडली त्याच वेळेला हा PI तिचा बोरबांड होता. त्याच्यानंतर एक खून प्रकरण घडलं, त्या खून प्रकरणामध्ये सुद्धा तिथला PI हाच बोरबांड होता आणि परभणीमध्ये घडलेल्या या खुनामध्ये सुद्धा याचा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे या तिन्ही पोलिसांवरती, अशोक बोरबांड या तिन्ही पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचा म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल करून निवृत्त न्यायाधीशामार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आम्ही मागणी करत आहोत. दुसरी गोष्ट, देशाचा गृहमंत्रीच बावळटपणा कळायला लागलेला आहे, त्याला 33 कोटी देव आठवायला लागले. त्यामुळं आम्ही विनंती करतो, हे ईश्वरा, त्या तडीपार अमित शहाला लवकर स्वर्गात बोलव आणि त्याला स्वर्गातला आनंद लुटू दे. पृथ्वीवरती मात्र सुख शांतता चांगल्या पद्धतीनं नांदू दे, ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि त्या तडीपार गुंड अमित शहाचा तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो. पुन्हा एकदा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जोही कोणी व्यक्ती गरळ ओकल, काल परवाचा माजी राज्यपाल ज्या म्हाताऱ्या कोश्यारीनं होशारी केली, शिवाजी महाराजांबद्दल गरळ ओकले, मराठा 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 म्हणणारे शेपूट घालून बसले, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल गरळ ओकले, मराठा मराठा मावळे म्हणणारे शेपूट घालून बसले. अरे आम्ही होय, आम्ही खानदानी महार आहोत, आम्ही शेपूट घालून बसणारी अवलाद नाही. आम्ही तुझ्यासारखे 50 जरी आले तरी आम्हाला काय फरक पडत नाही, तुझ्यासारखे आम्ही फाट्यावर मारतो. त्यामुळं बाबासाहेबांच्या प्रती बोलायच्या अगोदर 100 वेळा विचार कर. तू तडीपार गुंड आहे आणि बाबासाहेबांच्या कायद्यानं तुला तडीपार केलेला आहे. तू आमची डाव्या बाजूची बी वाकडी करू शकत नाहीस. त्यामुळे हिसाबात राहायचं, आंबेडकरी अनुयायांच्या नादाला लागायचं नाही. नादाला लागणारा देशातला सर्वोच्च जरी नेता असला तरी त्याला नागडा करून आणल्याशिवाय आंबेडकरी चळवळ राहणार नाही. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.